तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या एक जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की गौतमने सखीला फोन लावला होता आणि सखीला सांगितलं होतं की लपंडाव चालू आहे, तुझी आई तुझी आई नाही आहे, ही दुसरी आहे. पण सखीला फक्त लपंडाव एवढा शब्द ऐकू आलेला असतो. सखी विचार करते की नेमका हा लपंडाव काय आहे. सखी कान्हाला म्हणते, गौतम काकाचा फोन आला होता, तो म्हणत होता लपंडाव चालू आहे, काय असेल हे सगळं. सखी आपल्या घरी धावत निघून जाते. इथे कान्हा किरणला म्हणतो, किरण हा लपंडाव नेमका काय आहे ना ते शोधायला हवं. तर इथे सरकार गौतमला म्हणते, गौतम जिवंत राहिलास तर भेटू परत. सरकार आपल्या गुंडांना काम सांगते आणि तिथून निघून जाते. गुंड गौतमला खूप मारतात आणि गौतमच्या डोक्याला मार लागतो, त्यामुळे तो बेशुद्ध पडतो. तर इथे सखी सरकारच्या दारात येते. ती सरकारच्या पाया पडते आणि म्हणते, सरकार मी तुमच्या पाया पडते, प्लीज माझी हेल्प करा, प्लीज माझी हेल्प करा. सरकार पेपर्स घेऊन येते आणि सखीला म्हणते, सखी मी तुझी हेल्प करेन, पण या प्रॉपर्टी पेपर्सवरती आधी तू सह्या कर. सखी सरकारने मदत करावी म्हणून सगळं करायला तयार असते. ती प्रॉपर्टी पेपर्सवरती सह्या करणार असते, पण तेवढ्यात तिथे कान्हा येतो. आता कान्हा सखीला या सगळ्यापासून कसं लांब ठेवतोय आणि सरकारला कसं एक्सपोज करतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सखी कान्हा दोघं गेम खेळतात. आधी पाणी कोण भरणार, काल आपण भरलं होतं, आज कोण भरणार यावरून त्यांचा गेम चालू असतो. सखी माठामध्ये दोन बॉल टाकते. कान्हा म्हणतो, मला तर फक्त तीनच बॉल टाकायचे. कान्हा ट्राय करतो आणि माठ फुटतो. सखी म्हणते, पहिल्याच बॉलमध्ये तू आऊट झालायस, चल आता हे घ्यायचं बादली कळशा आणि जायचं आणि पाणी भरायचं. कान्हा पाणी भरायला जाणार तेवढ्यात तिथे किरण येतो. किरण म्हणतो, कान्हा चल लवकर, अरे फ्रेश होऊन घे, पाणी जाईल आता. सखी म्हणते, ए कान्हा कुठे, पाणी भर. कान्हा म्हणतो, सखी मॅडम नेचर्स कॉल आहे, मला जावं लागेल, त्यामुळे प्लीज पाणी तुम्ही भरा, उद्या मी भरतो. कान्हा निघून जातो आणि सखीला पाणी भरावं लागतं. सखी हंडा घेऊन बाहेर पडते. तर इथे गौतम रिक्षाने त्या ठिकाणी पोहोचतो, त्या बंगल्यावरती पोहोचतो. गौतम मनात म्हणतो, प्रॉपर्टी पेपर्सवरती ॲड्रेस होता, त्यामुळे इथपर्यंत मी पोहोचू शकलोय. आता बघायलाच हवं या मनस्विनीचं काय आहे, हे मनस्विनी विला, ते पेपर्स लपवले, हे नेमकं काय ते बघायलाच हवं. गौतम समोरून जाणार असतो. त्याला वाटतं की नको, इथे कोणी माणसं असतील, आपण मागच्या बाजूने जायला हवं. गौतम बंगल्याच्या मागच्या बाजूने जातो. इथे मनस्विनीचे गुंड तेजस्विनीला जेवण देऊन बाहेर पडतात. ते शटर बंद करून घेतात. गौतम लपून बघतो. ते गुंड निघून जातात. गौतम मनात म्हणतो, हे गुंड मागच्या बाजूला आहे, नक्कीच काहीतरी भानगड आहे, काहीतरी लपवलं इथे. गौतम शटर उघडायला जाणार तेवढ्यात तिथे गुंड येतात आणि ते गौतमच्या डोक्यावर बंदूक ठेवतात.
तर इथे सखी पाणी भरायला येते आणि सखीला एक हंडा दिसतो. त्याच्यावरती सखीच्या आईचं नाव असतं. सखी विचारते, या हंड्यावर माझ्या आईचं नाव का? चाळीतल्या बायका म्हणतात, सखी अगं वीस वर्षांपूर्वी तुझ्या आईने चाळीमध्ये हे हंडे वाटले होते. सखी विचारते, का? बायका म्हणतात, सखी तुझ्या गौतम काकाचा वाढदिवस होता ना म्हणून. तुझ्या आईचा खूप जीव होता गं त्यांच्यावरती. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी असं काही ना काही वाटायची. सखीला आपली जुनी आई आठवते आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. तर इथे गौतम त्या गुंडांना अजिबात घाबरत नाही, उलट त्यांचीच धुलाई करतो आणि त्या दोघांनाही बेशुद्ध करतो. गौतम शटर उघडतो आणि समोर बघतो तर त्याला तेजस्विनी दिसते. गौतमला एकदम धक्का बसतो. गौतम तेजस्विनीकडे बघत राहतो. तेजस्विनी म्हणते, भाऊजी तुम्ही? गौतम मनात म्हणतो, ही इथे आणि मग आपल्या घरी कोण आहे? गौतम खूप कन्फ्यूज असतो. तर इथे सखी चाळीतल्या बायकांना विचारते, म्हणजे आईने गौतम काकाच्या वाढदिवसाच्या दिवशी असं का हंडे वाटले? त्या बायका म्हणतात, सखी तुझी आई आणि तुझे काका यांचं वहिनी आणि भाऊजीचं नातं नव्हतं, अगं आई मुलाचं नातं होतं, खूप छान नातं होतं गं त्यांचं. तुझी आई त्यांच्यासाठी खूप काही करायची आणि ते पण आपल्या आईला जीव लावतात तसं जीव लावायचे. सखीला खूप छान वाटतं. सखी मनात म्हणते, आधी आई आणि काका एवढं चांगलं नातं होतं दोघांचं आणि आता आता एकमेकांशी धड बोलत पण नाहीत, काय झालं असेल? सखीला खूप प्रश्न पडलेले असतात. तर इथे गौतम तेजस्विनीकडे येतो. तो विचारतो, तू कोण आहेस? तेजस्विनी म्हणते, भाऊजी मी तेजस्विनी. गौतम म्हणतो, नाही तू इथेस, मग माझ्या घरी वहिनी कोण आहे ती? तेजस्विनी म्हणते, भाऊजी अहो मीच आहे, मला ओळखलं नाही का तुम्ही? गौतम काही मान्य करायला तयार नसतो. तेजस्विनी म्हणते, भाऊजी मी माझ्या लाडक्या भाऊजींना काय म्हणायचे मला आठवतंय ना, सांगू मी? ही आपल्या दोघांमधली पर्सनल गोष्ट आहे, बाकी कोणालाच माहिती नव्हतं. गौतम विचारतो, हो का? जर तू माझी खरी वहिनी असशील ना तर मला सांग, माझी वहिनी मला कुठल्या नावाने हाक मारायची? तेजस्विनी म्हणते, मी तुमचा गालगुच्चा घ्यायचे आणि तुम्हाला म्हणायचे छोटे भाऊजी, आठवलं? गौतमला आठवतं. गौतम तेजस्विनीच्या पायावर पडतो, तिच्या पाया पडतो. गौतम खूप रडत असतो. गौतम म्हणतो, वहिनी तू इथे? पण वहिनी तू जर इथे आहेस तर मग घरी ती कोण आहे? वीस वर्षांपासून आमच्यासोबत राहते. तेजस्विनी म्हणते, ती माझी जोडी बहीण मनस्विनी आहे. वीस वर्षांपूर्वी तिने माझी जागा घेतली, मला इथे डांबून ठेवलं, माझ्या नवऱ्याला मारून टाकलं आणि सगळ्यावर सगळी सत्ता तिने मिळ मिळवायचा प्रयत्न केला. आपल्या सगळ्यांना त्रास देण्यासाठी, कामत कुटुंबाला त्रास देण्यासाठी तिने सगळं प्रयत्न केलेत आणि त्यासाठी सगळं करते ती. गौतम म्हणतो, आत्ता मला सगळं क्लिअर होतंय, आता त्या बाईची काही खैर नाही, आता मी तिची वाट लावणारच. गौतम तेजस्विनीचा हात धरतो आणि म्हणतो, वहिनी चल तू माझ्यासोबत, आपण दोघं जाऊ, मी तुला इथून घेऊन जातो. तेजस्विनी म्हणते, नाही भाऊजी, मनस्विनीची गुंड मला सोडणार नाही, ते बाहेर आहेत, ते मला इथून जाऊ देणार नाही, तुम्ही इथून जा. अहो ते मला नाही जाऊ देणार, पण तुम्ही तर जाऊ शकता ना. गौतम म्हणतो, नाही वहिनी, मी तुला घेऊन जाणार.
तेजस्विनी काही यायला तयार नसते. गौतम म्हणतो, वहिनी आपली सखी, तिला फोन लावतो. अगं आपल्या सखीला कळेल ना की तिची आई जिवंत आहे तर तिला खूप आनंद होईल. आईच्या मायेसाठी ती तरसते. गौतम सखीला फोन लावतो. तर इथे सखी पाणी भरत असते आणि तिचा मोबाईल एका मुलीकडे असतो. ती मुलगी गेम खेळत असते. त्या मुलीला गौतमचा सारखा फोन येत असतो. ती मुलगी सारखा फोन कट करते. गौतम सारखा सारखा फोन लावतो. ती मुलगी वैतागते आणि सखीला फोन देते. सखी तो फोन घेते. सखी विचारते, गौतम काका तू? गौतम म्हणतो, सखी अगं इतकी वर्ष झालं लपंडाव चालू होता. सखी विचारते, लपंडाव कोणाचा, काय बोलतोयस तू? गौतम म्हणतो, सखी अगं आपल्या घरामध्ये जी सरकार आहे ना ती तुझी आई नाही आहे. अगं तुझी आई इथे आहे माझ्यासमोर, घरी आहे ना ती वेगळीच बाई आहे. तिचं खरं नाव? गौतम खरं नाव सांगणार तेवढ्यात मनस्विनीचे गुंड त्याच्या डोक्यामध्ये काठी मारतात आणि गौतम बेशुद्ध होतो. ते गुंड फोन कट करतात. सखी म्हणते, काय चालू आहे गौतम काका? अरे बोल ना, काय बोलत होतास तू? आवाज ऐकू येत नाहीये. गौतम काका लपंडाव? कसला लपंडाव? कोणाचा लपंडाव? काय बोलतोयस तू? सखी मोठमोठ्याने ओरडत असते आणि कान्हा तिथे येतो. कान्हा म्हणतो, ओ सखी मॅडम, एवढ्या मोठमोठ्याने किंचाळताय तुम्ही, तिथे डायरेक्ट आवाज जाईल तुमचा, काय चाललं काय? सखी म्हणते, कान्हा अरे काय झालं काय माहिती, फोनमध्ये प्रॉब्लेम झालाय. गौतम काकांचा फोन आला आणि तो मला सांगत होता की काहीतरी प्रॉब्लेम झालाय, लपंडाव चालू आहे, पण पुढचं मला काही ऐकूच आलं नाही, कॉल ड्रॉप झाला. कान्हा सखीच्या बोलण्याचा, गौतमच्या बोलण्याचा विचार करत असतो. तर इथेच मनस्विनीच्या गुंडांनी गौतमला बांधून ठेवलेलं असतं. गौतमला शुद्धीवर आणण्यासाठी मनस्विनी त्याच्या तोंडावरती पाणी मारते. गौतम शुद्धीवरती येतो. गौतम म्हणतो, मनस्विनी तुझा खेळ संपला आता. वीस वर्षांपासून आम्हाला मूर्ख बनवतेस ना, पण आता नाही, तुझी वाट मी लावणार, सगळ्यांना सांगणार की तू कोण आहेस ते. मनस्विनी म्हणते, अरे तुला काय वाटलं तू हा खोटा खेळ करशील आणि मला काहीच कळणार नाही का? मला सगळं कळत होतं. अरे माझ्या स्टेटसला लागेल असंच तरी खेळ खेळायचा होतास ना. अरे बेवड्या, तुझ्याकडून दुसऱ्या अपेक्षा काय करणार? डोळ्यामध्ये धूळ फेकणं काय, माझी रूम चेक करणं काय, इथे येणं काय, मला सगळं माहिती होतं. आता बघते ना मी तू काय काय करतोयस. गौतम म्हणतो, मनस्विनी तुझा लपंडाव संपला आता, मी सगळ्यांसमोर तुझा चेहरा आणणार आणि कायमचा खेळ संपवणार. मनस्विनी घाबरायचं नाटक करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.